नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहेत 8:45 किंवा 9 आणि आपण आता पश्चिम महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. आजची तारीख 30 सप्टेंबर. मित्रांनो, सकाळच्या वेळेला आभाळच असेल 9:30 वाजता, पण आता वातावरण बदलणार कधी आहे 12:30 वाजता. खाली बघा, बेळगाव, कोल्हापूरचा दक्षिण भाग, सांगली, कुरुंदवाड, आजरा इकडल्या ठिकाणी जे आहे महागाव, मुरगुड इकडल्या ठिकाणी म्हणजे जे की आपल्या सह्याद्रीला लागून असलेला भाग आहे तिकडं पाणी पडण्याची शक्यता आज आहे. बाकी पुण्याला वगैरे पाणी आज दुपारपर्यंत तरी नाहीये. त्यानंतर तोच भाग वरती सरकतोय साताऱ्याकडे, सावंतवाडीपर्यंत पाऊस जातोय, आजरा, साकेश्वर, मुरगुड आणि तेच पुन्हा सह्याद्रीला जाऊन हा पाऊस थांबतोय. पुढे बघूया मित्रांनो, एकंदरीत काय तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी रिमझिम, सांगली, कोल्हापूर, जत, सांगोली, सोलापूर, विटा, पलूस, आष्टा, कडोली एकंदरीत पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण जोरात पाऊस नसेल, रिमझिम पाऊस आहे. आजराला मात्र थोडा जास्त पाऊस पडू शकतो. सायंकाळच्या वेळेला बघू शकतो मित्रांनो की थोडंसं वातावरण जे की पंढरपूर बार्शी साईडला आहे, मराठवाड्याच्या साईडला आहे, तिकडे पाणी जास्त आहे. इकडे बघूया, वाईला पाऊस नाही, फलटणला पाऊस नाही, बारामती, सासवड, पुणे आज पाऊस नाही. 5:30 वाजेपर्यंत पाऊस नाहीये. कोल्हापूर जिल्ह्यामध्येच पाऊस आहे आज फक्त आणि सांगलीमध्ये पाऊस आहे. बाकी सायंकाळच्या वेळेला सुद्धा कोल्हापूरला क्लिअर स्काय असणार आहे. चांदणा पाहू शकाल तुम्ही, चांदणा आहे की नाही. धन्यवाद मित्रांनो, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.